Uddhav Balasaheb Thackeray सेनेचा भगवा सप्ताह सुरू आहे. या निमित्त आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकर परिसरात गरीब शेतकऱ्याची भात लागवड करण्याच्या कामात पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मदत केली आहे. यावेळी भात लागवड करणाऱ्या या महिलांनी उद्धव ठाकरे यांच्यावर तयार केलेली आवनीची गाणी सुद्धा गायली आहेत.
उद्धव साहेबाचं नाव गाजतंय संपूर्ण महाराष्ट्रात.
उद्धव साहेबांचं नाव गाजतंय संपूर्ण महाराष्ट्रात.
कोरोनाच्या काळात काम केलं बाई जोरात.
कोरोनाच्या काळात काम केलं बाई जोरात.
अरे देवा महादेवा उद्धव साहेब मुख्यमंत्री हो दे परत.
अरे देवा महादेवा मुख्य साहेब मुख्यमंत्री हो दे परत.
जय भोले. हो, आता यांचं नेहमीचं गाणं घ्या.
ए बाय बोले बोले रे दादा बाय बोले.
बोले बलरी दादा बाय बोले.
बाय गो बाय बोले रे बाय.
बाय ग बाय बलरे बाय.
बाय गो बाय बोले रे बाय.
बाय ग बाय बलरे बाय.
तुझ्या यानीला फुलगोंडा बोले रे बाय.
तुझ्या यानीला फुलगोंडा बलरे बाय.
तुझ्या यानीला फुलगोंडा बोले रे बाय.
तुझ्या यानीला फुलगोंडा बलरे बाय.
बोले रे माझ्या दादा रे दादा बोले रे माझ्या दादा रे तू बोले रे माझ्या दादा रे तू दादा रे.
मावशी, दुसरं गाणं घे रे मगाचं.
बोले रे दादा बाय बोले.
बलरी दादा बाय बोले.
बोले रे दादा बाय बोले.
बाय बोले बलरी दादा बाय बोले.
बाय गो बाय बोले रे बाय.
बाय ग बाय बलरे बाय.
बाय बोले रे बाय.
बाय ग बाय बलरे बाय.
तुझ्या यानीला फुलगोंडा तुझ्या यानीला फुलगोंडा बोले रे बाय.
बलरे बाय. तुझ्या यानी रे बाय.
बोले रे माझ्या दादा दादा.
बोले रे माझा दादा रे दादा.
दुसरं गाणं घे पाण्याचं.
नदीच्या कडेला नदीच्या कडेला
खूप अतिशय आनंद वाटला. आमचे सहकारी मित्र विजय केंगले यांनी फोन केला. या भागामध्ये काळू कोंडू तिटकरे यांची भाताची लागवड काही राहिलेली आहे, तर आम्ही त्यांना सांगितलं शिवसेनेच्या वतीनं आपण ती सगळी लागवड करून देऊ. त्यासाठी आम्ही सगळे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहोत. तालुका प्रमुख दत्ता गांजाळे आमच्याबरोबर आहेत, संपर्क प्रमुख मंगल राऊत आहेत, नंदू बोराडे आहेत, अनेक शिवसैनिक आम्ही बरोबर आलेलो आहोत. अतिशय आनंद वाटला. या मावळामध्ये सह्याद्रीच्या या पठारावर या शेतकऱ्यांनी, आदिवासी समाजातील माझ्या बांधवांनी किती काबाड कष्ट करून या ठिकाणी ते काम करत असतात, तो अनुभव आम्हाला या ठिकाणी आला. मी सुद्धा अगदी जातीवंत शेतकरी आहे, त्याच्यामुळं शेतीचा मला अनुभव आहे. मी इथं आवत्या म्हणून काम केलं. कुळवानी सगळं जमीन पहिली चिखलमय करून घेतली आणि नंतर आम्ही जी रोपं आहेत ती रोपं ह्या सगळ्यांच्या बरोबर आम्ही लागवडीचा आनंद घेतला. मला असं अजिबात वाटलं नाही की आपण यांच्या मागे राहू. मी त्यांच्या पाथला पाथ लावून शेवटपर्यंत त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर काम केलं. महिलांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी आदरणीय पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्याबद्दल जी गाणी म्हटली ती खरोखर अतिशय ऐकण्यासारखी होती. अंगावर शहारे आणणारा हा क्षण होता. पावसामध्ये देखील उद्धव साहेबांनी केलेचा गुणगौरव, केलेल्या कामाचा गुणगौरव ते या ठिकाणी गात होते. आमच्या महिला भगिनी, माता भगिनी, आमचे ज्येष्ठ दादा या ठिकाणी आहेत, ते सुद्धा उद्धव साहेब आमच्या आणि महाराष्ट्राच्या हृदयामध्ये आहेत. कोरोनाच्या काळात त्यांनी कसं काम केलं, त्यामुळं ते परत मुख्यमंत्री व्हावं असं त्यांनी भोलेनाथ चरणी, भीमाशंकर चरणी प्रार्थना केली आणि हा एक वेगळा आनंद अनुभव आम्हाला या ठिकाणी आज बघायला मिळाला. अतिशय आनंद या या निमित्ताने वाटत आहे.
तुम्ही आज शेतात होते, शेतमजुरांसोबत होते. आ, काय शेतकरी समाधानी आहे का नक्की या सरकारमध्ये?
खरंच शेतकरी स्वतः समाधानी आहे, परंतु शासनाच्या धोरणामुळे ज्या पद्धतीनं शासनाने शेतकऱ्यांचे हाल चालवलेले आहेत, खतं महाग झालेले आहेत, गाईला चारा महाग झालेला आहे, दुधाला बाजारभाव मिळत नाही. आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना अडतीस ते चाळीस रुपये प्रति लिटर दुधाला भाव होता, परंतु आता पंचवीस ते सव्वीस रुपयेच लोकांना दुधाला भाव मिळतो. त्यामुळं सगळं आर्थिक गणित महिन्याचं आमच्या शेतकरी बांधवांचं कोलमडलेलं आहे. त्यामुळं सगळा शेतकरी सरकारच्याबद्दल उदासीन आहे. शेतकरी स्वतः समाधानी आहे, आनंदी आहे, परंतु शासनाच्या निर्णयामुळं, धोरणामुळं सरकार शेतकरी दुःखी आहे. सगळ्यांना वाटतंय आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत आणि खऱ्या अर्थानं हे रयतेचं राज्य पुन्हा यावं अशी सगळ्या शेतकऱ्यांची इच्छा आहे.